नमस्कार. करंजे म्हसवे रोडवर आपल्याकडे 9 गुंठ्याची नगरपालिका मंजूर स्कीम असलेली जागा विक्रीसाठी किंवा JV joint व्हेंचरसाठी उपलब्ध आहे. ही जागा मुख्य करंजे फाट्यापासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर आहे, म्हणजेच लोकेशन उत्कृष्ट आणि सुलभ आहे. आणि एक विशेष बाब म्हणजे या प्लॉटला लागूनच एक विहीर आहे. जरी ती प्लॉटमध्ये नसली तरी त्यामधील पाणी वापरण्याची परवानगी आपल्याला उपलब्ध आहे. त्यामुळे पाण्याची सोयही सुलभ आहे असं म्हणू शकतो आपण. संपूर्ण जागा ही विकासक्षम आणि रहिवासी परिसरात आहे. सर्व कायदेशीर कागदपत्र पूर्ण आहेत, त्यामुळे कोणताही अडथळा येणार नाही. JVमध्ये थेट मालक सहभागी होणार आहेत. ही मालमत्ता तुम्ही थेट खरेदीसाठी घेऊ शकता किंवा JV joint व्हेंचरसाठी प्रोजेक्ट करायची इच्छा असल्यास त्यासाठी देखील जागा उपलब्ध आहे. तरी बिल्डर्स, डेव्हलपर्स किंवा गुंतवणूकदारांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. अधिक माहिती किंवा साईट व्हिजिटसाठी संपर्क करा आम्हाला आजच. धन्यवाद.